यवतमाळ जिल्ह्याच्या नेर तालुक्यातील आजंती आणि झोंबाडी या दोन गावात तीन ठिकाणी नेर पोलिसांनी तीन गावठी दारू विक्रेत्यांना अटक करत ऐंशी हजारांचा ऐवज जप्त केला आहे. नेर पोलिसांनी आजंती शेत शिवारात नदी शेजारी दारू गाळताना शेषराव राठोड यास अटक केली. त्याच्याकडून आठशे तीस लिटर सडवा याशिवाय इतरही मुद्देमाल जप्त केला. तालुक्यातील झोंबाडी इथं धाड घालून पोलिसांनी अंकू पंढरीलाल राठोड याच्याकडून बारा हजारांचा तर मंदा पवार हिच्याकडून पंचवीस हजारांची गावठी दारू आणि असा ऐवज जप्त केला.
गाव अवैध गावठी दारू नष्ट केली असून अ, यामध्ये भरपूर अ, अवैध दारू व्यावसायिकांचे नुकसान झाले आहे. अ, येणारी युवा पिढी जी आहे ही व्यसनाच्या आ- आहारी जात असून यामध्ये पुन्हा अ, व्यसनाधीन पिढी व्यसनाधीन होऊन अ, आपल्या जे सामाजिक दृष्टीचे नुकसान होऊ नये यासाठी माझी कारवाई यानंतर पुन्हा चालू राहील. यामध्ये सर्वस्व माझ्या पाठीमागे आमचे ठाणेदार श्री बाळासाहेब नाईक यांचा हस्तक्षेप आहे.